आणि शूटला स्टार्ट झालंच नव्हतं. 5 मिनटं आम्ही शूट केलं ब्राईडचं आणि लगेच तिचा भाऊ आला आणि म्हटला, बंद करा, चला चला चला, उशीर झालाय, पप्पा ओरडतायत. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Prashant aute vlogs मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता सर्व आवरून झालेलं आहे, आता जायचं आहे शूटला. तर थोड्या वेळाने निघणार आहे मी शूटला. तर त्याच्या आधी काय करूया, आयफोनचा डेटा आता अँड्रॉईडमध्ये शिफ्ट करायचा आहे, तर ते घेतो करून आणि कालच्या मग क्लायंटला ते पाठवून द्यायचं आहे जे पबमध्ये शूट केलं. तर खूप सारे प्रयत्न केल्यानंतर, खूप सारा वेळ घालवल्यानंतर आयफोनमधनं अँड्रॉईडमध्ये आणि अँड्रॉईडमधनं विंडोजमध्ये डेटा शेवटी ट्रान्सफर झाला. याच्यामध्ये माझा साधारणतः तासभर गेला आणि नेमकं आवरून वगैरे सर्व झालेले. आता आता सुनील सर येतात, आमचे जुने मित्र आहे, बऱ्याच दिवसांनी आज ते भेटणार आहेत. तर निघणार आता शूटला मग. चला, इकडे मॅडम एकदम शांत झोपलेली आहे, निवांत लोळत असते, तिला काही टेन्शन नाही. बरं, आणि आम्ही पोचलो शूटच्या ठिकाणी. सुनील सरांचा गेटअपमध्ये एवढा जमीन आसमानचा फरक झाला आहे की आम्हाला आमचे शरीर वाटतच नाही जुने. तरी नाही म्हटलं तरी आपण सर्व 5, 7, 8 वर्ष आले ना भेटून. लॉकडाऊनच्या आधी भेटलो होतो आणि त्याच्यानंतर आत्ता माणूस कुठंतरी देवाची गरज असते आणि देव बरोबर भेटतो एका वेळेनंतर. तसेच ह्यांना पण आता हे हरे कृष्णाचं करतात, आपण शंकर महाराजांचं. देव काही एकच आहे आपलं, पण आपला धर्म एवढा श्रेष्ठ आहे की देवाशिवाय काही पण हालत नाही. कॅमेरा केला सेट आणि लेआउट झालं घेऊन आपलं. आता आता ब्राईडचे सोलो शूट करूयात आपण. शेंडकर सर घेऊन गेले तिथं, गार्डन आहे इथं त्यांचं, तिथे शूट करून घेतो. चलो, शूटला स्टार्ट झाला नाही, थोडेसे क्लोजअप घेतले. मिनटं आम्ही शूट केलं ब्राईडचं आणि लगेच तिचा भाऊ आला आणि म्हटला, बंद करा, चला चला चला, उशीर झालाय, पप्पा ओरडतायत. आई पण आली, बंद करा बंद करा. मग आम्ही निघालो, बंद केलं आणि आता चाललोय घरात. घरातले फोटो भेटतायत का नाही ही पण शंका आहे, कारण इथंच 4 वाजले, 4ला ते हॉलमध्ये पोहोचणार होते. तर ठीक आहे, आमच्यामुळं उशीर नाही झाला, पण आपल्यामुळं नाही, आपण राईट टाईमला आलो इथं. काय चैतन्य, आम्ही राईट टाईमला आलो आहे. बसा उंडरीतनं आपण धुराळ्यातनं ट्रॅफिकमधनं जागा काढत काढत, पोपाड्यातनं जागा काढत आलो आता हॉलमध्ये. चला सेटअप करून घेऊ. क्लायंट येते. सेटअप वगैरे करून झालं आहे आपलं. आता घेऊया, तिथे चहा आहे तर चहा पिऊ. आजचं डेकोरेशन एकदम सिम्पल आणि सोबर आहे. आता इथंच आपलं एंगेजमेंट, विधी, वेडिंग सर्व इथे आणि हळद इथे. घेऊया चहा मग त्याआधी. चला मग चहा. तर आज आमच्या अपोजिटला आलाय मयूर दादा. अपोजिटला नाही म्हणणार आहे, तर इकडे त्यांचं इकडे वेडिंग आहे. मयूर लाईगुडे आहे तिथं सिनेमॅटिकला. आपले मित्र मित्र आहे का सोलो शूट, कपल शूट झालं, बसलो आम्ही तासभर. मग आता आलेत गुरुजी, झाली गुरुजींची एंट्री. सर पण कंटाळले आमचे तर, एक तास 2 तास झालं बसलेत. तर पुढा वगैरे पार पडलाय, आता बहुतेक संगीत आहे, तर आता ते गेले तर रेडी व्हायला. तोपर्यंत म्हटलं थोडंसं काहीतरी खाऊन वगैरे घ्यावं आणि फ्रेश व्हावं. चल निवांत. आता वाजले साधारणतः 11:30, पण आता काहीच हालचाल नाही आहे. आता म्हणते संगीत पण आहे, हळद पण आहे, पण आता तर काही दिसत नाही ना हळदची तयारी ना संगीतची तयारी. बघूयात आता किती वाजता हळद लागते. मग काय घाई गडबडीत झाली हळद कशी तरी. आता वाजले 12:30, तर झाले आता पॅकअप. शेनकर सर पॅकअप करतात आणि निघूयात घरी मग. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.